नमस्कार.
नमस्कार.
पश्चिम बंगालमध्ये डॉक्टरांवर घडलेल्या अत्याचारामुळे रान माजलेलं आहे. भारतीय जनता पार्टीने मोठं तिथे आंदोलन केलं. ममता बॅनर्जी यांचं सरकार उलथून पाडण्याचा षडयंत्र तिथे शिजत आहे आणि याच दरम्यान काल महामहिम राष्ट्रपती यांनी एक स्टेटमेंट दिलं. महिलावर या देशात होणाऱ्या अत्याचारासंदर्भात मी व्यथित झाले, हताश झाले, मी भयभीत आहे. हे त्यांचं स्टेटमेंट काल खूप काही सांगून गेलं. राष्ट्रपतींनी असं स्टेटमेंट देणं, असं बोलणं हे कुठल्या दिशेनं या देशाला नेतंय? या देशात आज जी महिलांची परिस्थिती आहे, महिलांवर जे अत्याचार होत आहेत, त्या संदर्भात खरंच राष्ट्रपती व्यथित झालेले आहेत का? मग जर मणिपूरमध्ये महिलांची नग्न धिंड काढण्यात आली, त्यांचे स्तन कापण्यात आले, त्यांच्या गुप्तांगांमध्ये रॉड टाकण्यात आले, ही घटना राष्ट्रपती महोदयांना दिसली नाही का? उत्तर प्रदेशात 3 दिवसापूर्वी जन्माष्टमीच्या मेल्यामध्ये गेलेल्या 2 बहिणींना झाडावर लटकवलेल्या अवस्थेत त्या आढळल्या, हे महामहिम राष्ट्रपतींना दिसलं नाही का? महाराष्ट्रात बदलापूरमध्ये बदलापूरच्या एका शाळेत चौथीच्या 2 विद्यार्थिनींवर अत्याचार झाले. अख्खे पालक यांनी रास्ता रोको केला, रेल रोको केला, त्यांच्यावर दगडफेक झाली. या घटनेने महामहिम राष्ट्रपती व्यथित झाल्या नाहीत का? ह्या सगळ्या घटना काय सांगतायत? जर पश्चिम बंगालच्या एका घटनेवर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू जर असं स्टेटमेंट करत असेल तर ही कुठल्या घटनेची किंवा कुठल्या भविष्यात काय होणार आहे, कशाची नांदी आहे? पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट तर लागू होत नाही ना? त्या दिशेने तर हे सरकार प्रयत्न करत नाही ना? या सर्व विषयावर चर्चा करण्याकरता आज आपण Deshonnati न्यूजच्या या यूट्यूब चॅनलवर आलेलो आहोत. आज माझ्यासोबत आहेत Deshonnatiचे मुख्य संपादक prakashpohare, ज्यांनी वेगवेगळ्या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे, वेगवेगळ्या चळवळीमध्ये त्यांचा वाटा आहे. शेतकऱ्यासंदर्भातले आंदोलन असो की कुठल्याही अन्याय होणारं आंदोलन असो, या सर्व आंदोलनात त्यांचा वाटा आहे. असे Deshonnatiचे मुख्य संपादक prakashpohare आणि सेवानिवृत्त आयकर अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम गावंडे हे सुद्धा आज आपल्या या चर्चेत सहभागी होत आहेत. मी या दोन्ही वक्त्यांचं स्वागत करतो. गावंडे सर, माझा आपल्याला हा पहिला प्रश्न आहे की या सर्व घटनांच्या अनुषंगाने काल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलेलं स्टेटमेंट, यांनी केलेलं विधान हे काय सांगून जातं?
आता आपण ज्या घटनांचा उल्लेख केला, भारतीय समाजामध्ये ह्या काही नव्या नाही आहेत, हे घडत राहिलेलं आहे. महिलांच्या बाबतीमध्ये अत्याचाराची जी मालिका आहे ही अगदी महाभारतातली द्रौपदी म्हणा किंवा रामायणामधली सीतामाई म्हणा, इथपासून त्याची सुरुवात आहे. आणि हे भारताच्याच नव्हे तर इतिहासामध्ये महिलांवरील अत्याचार ही नवी गोष्ट नाही आहे. महिलांवरती होणारे अत्याचार किंवा गुन्हे, हे गुन्हे घडतात केवळ याच कारणासाठी सरकार किंवा समाज हा दोषी आहे असं नाही म्हणता येणार. म्हणजे थेट दोषी नाही, अप्रत्यक्षरित्या जरी दोषी असला तरीही. फक्त प्रश्न असा आहे की महिलांच्या बाबतीत अत्याचार झाल्यानंतर आपण त्या अत्याचाराकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन मानवीय आहे की नाही, हा खरा महत्वाचा मुद्दा आहे. आपण जसा उल्लेख केला की अनेक घटना व्यथित करणाऱ्या मागील काही वर्षामध्ये घडलेल्या आहेत, त्याच्या आधी सुद्धा घडल्या नाही अशातला भाग नाही आहे. म्हणजे यांच्याच कारकिर्दीमध्ये घडलं आणि इतर राजवटीमध्ये ते घडलं नाही असा काही भाग नाही आहे. काँग्रेसच्याही काळात जनता दलाचं सरकार आलं तर त्याही काळात झाले, आता भाजपाचं सरकार आहे मागील 10 वर्षात तर त्याही काळात होतच आहे. प्रश्न तो नाही आहे. प्रश्न असा आहे की राज्यकर्ते किंवा धोरणकर्ते ज्यांच्या हातामध्ये कारभार आहे ही मंडळी अशा अत्याचाराकडे पाहताना कुठला दृष्टिकोन ठेवतात? आपण आता उल्लेख केला त्याप्रमाणे काही घटना ह्या अत्यंत हृदयद्रावक अशा आहेत. म्हणजे माणूस म्हणून घेणारा सुसंस्कृत असलेला एखादा कुठलाही जर माणूस असला तर या घटना माणसाला व्यथित करणाऱ्या होत्या. मणिपूरची घटना म्हणजे जाहीरपणे एखादी अशा प्रोसेशनमध्ये किंवा एखाद्या मिरवणुकीमध्ये दोन महिलांना म्हणजे निर्वस्त्र करून त्यांना नको त्या ठिकाणी त्यांच्या प्रायव्हेट पार्ट्सना स्पर्श करत आणि ते सुद्धा एन्जॉय करत, हे असं सारं घडत असताना सुद्धा सारा समूह त्याला एन्जॉय करतो आणि नंतर त्यांची ती मिरवणूक काढण्यात येते आणि ही मिरवणूक काढल्यानंतर त्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले, त्याचा आनंद घेणारे हे तर विकृत आहेतच, परंतु ही सारी परिस्थिती ज्यावेळी तुम्ही त्याचं सारं दृश्यांकन जे आहे, त्याचं सारे व्हिज्युअल्स जे आहे, ऑडिओ व्हिज्युअल्स, ते सारे देशभर प्रसारित झाल्यानंतर तुमचं रक्त जर खवळत नसेल तर तुम्ही माणूस म्हणण्याच्या लायकीचेच नाहीये. तुम्ही एक जनावर आहात, माणूस नावाच्या म्हणजे माणसाच्या अवयवामध्ये असलेले एक जनावर आहात तुम्ही. त्यांना व्यथित झालो. म्हणजे माझी तर अक्षरशः तुम्हाला सांगतो काही तास म्हणजे मी अस्वस्थ होतो की या पद्धतीची घटना घडते आहे आणि एक सुसंस्कृत समाज, तिथं असलेलं सरकार, त्याला कंट्रोल करणार राज्य केंद्र सरकार, ह्या सर्व ठिकाणी असलेली मंडळी जी आहे त्यांनी व्यथित होत नाही. या गोष्टीनेच मी व्यथित झालो. जर का त्याच वेळी या गोष्टीवरती कठोर कारवाई झाली असती, बरं अशातलाही भाग नाही की ती गोष्ट लक्षात आली नव्हती. तिथल्या ज्या राज्यपाल होत्या त्या राज्यपालांनी अक्षरशः त्या दूरदर्शनवरती रडत होत्या, त्या दूरदर्शन संचावरती त्यांच्या डोळ्यात आसवं होती आणि त्या म्हणत होत्या की मैंने मेरी जिंदगी में इतना अत्याचार देखा नहीं. आता याच्यानंतर कुठले पुरावे पाहिजे होते? राज्यपालांच्याकडे तर सर्व यंत्रणा होती, ते त्या त्या राज्याचे प्रमुख आहेत, ते घटनात्मक प्रमुख आहेत, सरकार प्रमुख जरी मुख्यमंत्री असले तरी. आणि हे सारं घेतल्यानंतर, सारा आढावा घेतल्यानंतर त्या रडतात त्याच्यावरती. आणि राज्यपालांची म्हणजे राज्यपालांचं वैशिष्ट्य असं आहे, ते थेट राष्ट्रपतींना आणि केंद्र सरकारच्या गृह खात्याला रिपोर्ट करणारे असतात. त्यांनी ते रिपोर्टिंग केलं असणार. मग त्यावेळी ते आत्ताच्या राष्ट्रपती महोदया ज्या आहेत, आदरणीय मुर्मू मॅडम, त्यांना त्यावेळी ते रिपोर्टिंग झालं नसेल. हे झालं. त्याच्यानंतर हाथरसची घटना झाली, त्याच्यानंतर उन्नावची घटना झाली, आता काल परवा महाराष्ट्रामध्ये बदलापूरला झालेली घटना ती अत्यंत धक्कादायक गोष्ट होती. म्हणजे कुठल्याही आणि त्या अत्याचाराला ताबडतोब शिक्षा द्यावी असं वाटण्या इतके गुन्हे झालेले. फक्त प्रश्न असा आहे की आता काही ठिकाणी असं लक्षात येतं की गुन्हेगारांना संरक्षण दिल्याचे म्हणजे सिद्ध करता न येण्यासारखे पुरावे असतात. हे तुम्हाला मी सांगतो गंमत काय झाली की परवाच्या या बदलापूरच्या प्रकरणामध्ये ज्या संस्थेच्या परिसरामध्ये ही घटना घडली त्याचे संस्था चालक हे इथच्या शासनकर्त्यांच्या जवळचे आहेत असं बोललं जात होतं.
अगदी बरोबर.
आता शासनकर्त्यांचं, इथले राज्यकर्ते जे महाराष्ट्रातले, की त्यांनी ते सिद्ध करायला पाहिजे होतं, जर असतील तर त्यांच्यावरशी कारवाई झाली पाहिजे, होऊ दिली नाही.
हो हो,
म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा एक प्रकार, त्याच्यानंतर तांत्रिकदृष्ट्या कोर्टामध्ये त्या गुन्हेगाराला केलेली मदतच आहे ना. याच प्रकारचा सारा प्रकार जो आहे तो तुम्हाला हीच जी मोडस ऑपरेंडी आहे, हीच कार्यपद्धती आहे, ही तुम्हाला इतर अनेक ठिकाणी दिसेल. बारकाईनं जर पाहिलं तर असं म्हणतात की man should not be judged by his utterances but by his actions. म्हणजे एखाद्या माणसाला तुम्हाला जर जज करायचं असेल किंवा हा जसे अमका अमका गावंडे नावाचा माणूस सज्जन आहे की दुर्जन आहे, तर ते तो बोलतो पोपटासारखा याच्यावरून नका समजू की तो सज्जन आहे. त्याची कृती काय आहे, त्या कृतीमधून ते काय दिसतं. तर कृती कशी दिसली, उन्नावमध्ये काय झालं, हाथरसमध्ये काय झालं, म्हणजे राज्यकर्त्यांनी थेट त्या गुन्हेगारांना मदत केल्याचे पुरावे स्पष्ट दिसत आहेत. आता हे न्यायालयाला कितपत लक्षात येतं, न्यायालय त्याच्यावर किती रिॲक्ट होतं, न्यायालयाची भूमिका काय, समाजाची भूमिका काय, राज्यकर्त्यांची काय, पोलीसची काय, हे सारे प्रश्न आपल्या स्वतःला म्हणजे आरोपी उभे करणारे आहेत.
गावंडे साहेब, माझा माझा हा गावंडे साहेब, माझा प्रश्न असा होता की काल राष्ट्रपतींनी जे स्टेटमेंट केलं की मी भयभीत झालेली आहे, कदाचित हे पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याचे स्वप्न तर पाहत नाही ना भाजपा, आणि त्याच माध्यमातून त्याच षडयंत्राचा भाग म्हणून राष्ट्रपती मुर्मू यांना असं विधान द्यायला लावलं, असं काही असू शकतं का? हा माझा एक प्रश्न आहे.
नाही, आपला थेट प्रश्न आहे, तुम्हाला समजला. आणि विषय असा आहे की राष्ट्रपती महोदया बोलल्या, काहीतरी बोलल्या महत्वाच्या विषयावर, याचाच मला खूप आनंद झालेला आहे. मागील काही वर्षामध्ये त्यांनी मत व्यक्त केलं,
वा वा, केलेलं नव्हतं.
कारण खूप काळ झाला राष्ट्रपती महोदयांच्याकडून मला काहीच ऐकू येत नव्हतं.
बरोबर
एक भारताचा नागरिक म्हणून माझी अशी अपेक्षा होती की वेगवेगळ्या विषयावर कधीतरी काहीतरी मॅडमनी बोलावं. एक सामान्य घटक म्हणून, साधा नागरिक म्हणून असं वाटायचं की आपल्या एवढ्या मोठ्या भारतीय गणराज्याच्या राष्ट्रपती आहेत, क्रमांक 1चं पद आहे ते, पंतप्रधानापेक्षा सुद्धा राजशिष्टाचारानुसार त्यांचं स्थान वरचं आहे, तर त्या बोलतील असं वाटायचं, पण त्या बोलतच नाही नव्हत्या. मी स्वतःला भाग्यवान समजतो की त्यांच्या मुखकमलातून काही शब्द बाहेर आले आणि ते माझ्या कानावर पडले. त्या गंभीर बोलल्या, त्या बोलल्या ते अगदी बरोबर आहे. मी सर्वप्रथम राष्ट्रपती महोदया जे आहेत त्यांचं मी आभार व्यक्त करतो एक देशाचा नागरिक म्हणून की त्या फार छान बोलल्या. प्रश्न असा आहे की ज्या परिस्थितीने त्यांना मी हतबल झाले, मी निराश झाले, किंवा त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे सामूहिक घृणास्पद उदाहरण आहे, it is obnoxious असा शब्द त्यांनी वापरला.
बरोबर,
म्हणजे अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं किंवा घृणास्पद पद्धतीनं आपण आपली स्मृती हे झालेली आहे, गेलेली आहे, सामाजिक मन जे आहे ते आपलं जे आहे विस्मृत अवस्थेत गेलेलं आहे. हे जे त्या बोललेले आहे ते खरोखर बरोबर आहे त्यांचं, त्यांच्याशी मी 100% सहमत आहे. फक्त तुम्ही म्हणता तसा मला प्रश्न एकच पडतो की ही परिस्थिती जी आता बंगालमध्ये आहे ती घृणास्पद आहे, वादच नाही त्याच्यात, परंतु यापेक्षाही गंभीर घटना याच्यापूर्वी नव्हत्या का? त्यावेळी राष्ट्रपती महोदयांनी मणिपूरच्या
अगदी बरोबर,
वेळी त्यांचं हृदय हेलावलं नाही का?
अगदी अगदी बरोबर.
किंवा उन्नावच्या वेळी त्यांचं हृदय हेलावलं नाही का? किंवा महाराष्ट्रामध्ये बदलापूरला आता परवा जे अगदी 3-4 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार झाले, तर या प्रकरणामध्ये त्यांचं मन हेलावलं नाही का? म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये हेलावलं नाही, महाराष्ट्रासाठी हेलावलं नाही, मणिपूरसाठी हेलावलं नाही, पश्चिम बंगालसाठी मात्र मॅडमचं मन खूप द्रवलं. ठीक आहे, आनंदाची गोष्ट आहे. पश्चिम बंगालमधल्या अत्याचाराने व्यथित झालो आणि तेवढाच मी उन्नाव आणि हाथरसच्या अत्याचाराने सुद्धा व्यथित झालो होतो. ही भावना जर मला बोलता आली असती राष्ट्रपती महोदयांच्या बाबतीत तर मला जरा जास्त आनंद झाला असता.
अगदी
परंतु ठीक आहे, त्या बोलल्या याच्यासाठी मला आनंदच आहे की त्यांनी एवढ्या अत्याचाराच्या प्रश्नावर संवेदनशीलता व्यक्त केलेली आहे. आणि आपण म्हणता तो मुद्दा आहे की ही पुढच्या राष्ट्रपती राजवटीच्या लागू करण्याची पूर्वतयारी आहे काय, तर असा एकदम राजकीय विश्लेषण करायला गेलं तर काही दिवसात तशी त्यांची तयारी आहे काय हे कळेल आपल्याला.
अगदी अगदी मी
काही दिवस वाट पाहावी लागेल.
अगदी बरोबर. मी
तशा पद्धतीचं जर केंद्र सरकारने विचार केला तर आपल्याला समजून येईल ते किंवा ही त्यासाठी.
नक्कीच गावंडे साहेब, मी पुढच्या प्रश्नाकरता पोहरे साहेबांकडे येतो. पोहरे साहेब योगायोगानं आज आपल्यासोबत आहे आणि आजच्या आमच्या या डिस्कशन मध्ये आपण दोघांनाही आम्ही घ्यायचं ठरवलं आणि पोहरे साहेब योगायोगानं आपल्यासोबत आहे.
हो, सोबत आम्ही
मी पुढचा पोहरे साहेबांकडे जरा कॅमेरा करा.
हो
पोहरे सर नमस्कार.
हो.
या म्हणजे पहिल्या प्रश्नावर गावंडे सरांनी अगदी यथोचित उत्तर दिलेलं आहे. माझा पुढचा प्रश्न असा आहे की राज्यसभेचं सभापती पद असो, लोकसभेचं अध्यक्षपद असो किंवा राष्ट्रपती पद असो, ही संविधानिक पद आहे. परंतु गेल्या काही वर्षात म्हणजे मोदी सरकारच्या काळात या पदाची वेगळ्या अर्थाने चर्चा होते आहे. म्हणजे राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड असो किंवा लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला असो, ज्यांनी जवळपास 150च्या जवळपास खासदारांना निलंबित केलेलं आहे. ही तिन्ही ज्या पदावर, या तिन्ही पदावर सध्या जे व्यक्ती आहेत हे भाजप नियुक्त व्यक्ती आहेत. परंतु भाजपने जरी नियुक्त केले असलं तरी ही संविधानिक पद आहे, त्या पदाची वेगळी गरिमा आहे. आपल्याला असं वाटत नाही का की भाजप या पदाचा उपयोग म्हणजे त्या माध्यमातून आपल्या सत्ता लालसेसाठी करून घेत आहे किंवा आपली इस्पित साध्य करण्यासाठी करून घेत आहे, आपल्याला असं वाटतं का?
कसं आहे माहितीये का की आता गोष्ट अशी आहे, खरं म्हटलं म्हणजे हे पहिले समजून घ्यायला पाहिजे की आम्ही हे लोकशाहीमध्ये राहत आहोत, एक पहिला विषय. दुसरी गोष्ट, लोकशाहीमध्ये काही जी काही पदं आहेत, जसं राष्ट्रपती हा कुठल्याही पक्षाचा नसतो, तो देशाचा राष्ट्रपती असतो आणि त्याला कुठलंही पक्षीय लेबल लागूच शकत नाही, किंवा जरी तो कुठल्या पक्षाचा असला तरी सुद्धा त्यांनी त्या पदावर बसल्यानंतर सर्व पक्षीय अभिनिवेश सोडून द्यायला पाहिजे.
अगदी बरोबर.
सभापतींचंही तसंच असतो. कुठलाही सभापती, तो राज्याच्या विधानसभेचा सभापती असो किंवा देशाच्या. परंतु आज काय बघण्यात येतं आपल्या की ज्या पद्धतीने या सगळ्या संदर्भामध्ये एकंदरीत या सगळ्या लोकांचं वागणं आहे, ते वागणं पाहिलं म्हणजे अक्षरशः असं वाटतं की आपण लोकशाहीत राहत नाही आहे, तर कुठल्या तरी पक्षीय राजवटीमध्ये आपण राहत आहोत. आणि ही जी सगळी घाणेरडीपणा झालेला आहे किंवा हा जो स्तर घसरलेला आहे, हा स्तर या गेल्या 5-10 वर्षामध्ये जास्त घसरलेला आहे आणि सगळ्या गोष्टीकडे त्याच पद्धतीने पक्षीय दृष्टिकोनातून पाहिले जाते. एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय केला आता त्या सगळ्या ज्या अमानवीय घटना आहेत, तर ह्या अमानवीय घटनांमध्ये तुम्ही कसं काय म्हणजे राजकारण आणू शकता? मात्र या सगळ्या याच्यामध्ये राजकारण आणल्या जाते आहे आणि त्याचबरोबर राजकारण आणल्यानंतरही त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे, करणारे लोक कोण आहेत, करणारे लोक कोण आहेत, करणारे लोक आपल्या पक्षाचे आहेत का, तर गप्पा बसा, मग घटना कितीही गंभीर असो. मला साधं सरळ सांगा, बदलापूरची घटना किंवा ज्या काही घटनांचा आता गावंडेंनी उल्लेख केला, ह्या घटना पक्षाचा जर मनुष्य असला तरी त्यांनी करायलाच पाहिजे, 101% करायला पाहिजे. परंतु ते आज तसं केल्या जात नाही आहे. जे सत्तेत बसणारी माणसं आहेत की नाही आता याच्यामध्ये आपण जर बोललो तर आपल्या पक्षाचं हे होईल आणि जे काही विरोध करणारे लोक आहेत ते सुद्धा मग तुमच्या राज्यात असं होतंय, म्हणजे जणू काही यांच्या राज्यामध्ये असं काही घडलंच नव्हतं. परंतु आता एवढ्यामध्ये गेल्या 5-7 वर्षामध्ये ज्या पद्धतीने हे सर्व पक्षीय घाणेरडेपणा या सगळ्या संदर्भामध्ये आलेला आहे तो अतिशय गंभीर आणि चिंतनीय आहे. आणि लोकांची, मला असं वाटतं की एकंदरीत लोकांची जी पातळी आहे विचार करायची तीच फार बिघडलेली आहे, हेही मला एकीकडे जाणवतं. कारण काय झालं, आता मध्यंतरी मी एक पिक्चर पाहायला गेलो, स्त्री नावाचा पिक्चर होता, स्त्री 2. तर तो पिक्चर पाहिल्यानंतर मला माझ्या डोक्यावर केस नाही आहेत, नाही तर ते उपटले असते. परिस्थिती अशी आहे की लोक, तो पिक्चर हाऊसफुल आहे. एकंदरीत त्याचा रिव्ह्यू जेव्हा घेतला तेव्हा मला असं दिसलं की या पिक्चरनी खूप भयंकर जास्त धंदा केलेला आहे. रोज हाऊसफुल पिक्चर असतो.
500 कोटीच्या वर धंदा केला.
आता आमच्या नातीच्या आग्रहाखातर म्हणून मी त्या सिनेमाला गेलो, हा 500 कोटीवर धंदा केला आणि अगदी हाऊसफुल असतो, मी स्वतः बघितलं. आमच्या नातींच्या आग्रहाखातर म्हणून मी त्या पिक्चरला गेलो.
हो.
त्या म्हणे की नाही असं आहे बाबा, खूप भूत आहे, टमुक आहे. अहो पण त्याची लेव्हल काय आहे, त्याच्यामध्ये जे काही दिसलेलं आहे, दाखवलेलं आहे ते, आणि एकीकडे अशा पद्धतीने असताना म्हणजे यांच्यावर निघालेला चित्रपट जे आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यांनी संस्था मोठ्या काढल्या, आपलं जे हे रयत संघ आणि हे जे आहे त्यांच्यावर काढलेले जे शिक्षण सम्राट आहेत आपल्या पश्चिम महाराष्ट्र कर्मवीर भाऊराव पाटलांवरचा जो सिनेमा होता त्या सिनेमामध्ये 10 लोक सुद्धा बसलेले नाही आहेत.
कर्मवीर बरोबर.
एवढं भाऊराव पाटलांनी त्यांचं सगळं आयुष्य या सगळ्या कमावलं. मला तरी असं वाटतं की लोकांची जी अभिरुची आहे ती बिघडलेली आहे. लोकांसमोरच्या ज्या गोष्टी जायला पाहिजे त्या या पद्धतीने झालेलं नाही. आणि राष्ट्रपतींनी ज्याचा उल्लेख केला की म्हणजे त्यांनी म्हटलं की समाज संवेदनशून्य झालेला आहे. संवेदनशून्य समाज नाही आहे, त्याच समाजात तुम्ही सुद्धा संवेदनशून्य झालेले आहेत असा माझा डायरेक्ट आरोप आहे राष्ट्रपतींवरचा. कारण त्याचा उल्लेख आता गावंडेंनी केला, त्यांनी ज्या घटनांचा सगळं सांगितलं, कुठे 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 घटना घडल्या. आता मला सांगा साधं सरळ की म्हणजे याच्यामध्ये बदलापूर असेल, आळंदीला झाल्या, कोल्हापूरला, दौंडला, कोलकात्याला अशा अनेक ठिकाणी घटना घडल्या आणि या सगळ्या घटनांनी आपल्याला सगळं सरळ हादरून सोडणाऱ्या घटना आहेत ह्या सर्व. आणि आपल्या समाजामध्ये जर अशा व्हायरसचा शिरकाव जर झालेला आहे तर त्यामुळे हिंसाचार, अत्याचार वगैरेकडे पाहण्याची जी दृष्टी ठरू लागलेली आहे ना, तीच खरं म्हटलं म्हणजे अमानवी किंवा चुकीची आहे असं जरी म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. आणि सगळ्या याच्यामध्ये एक आपले त्याच्यात आपले लोक आहेत का, मग गप्प बसा, मग ते आहेत का, मग त्याला हे करून घ्या. मी तुम्हाला आताचाच एक उल्लेख हे सांगतो की आता लक्षात घ्या, तो शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. मला सांगा, तो शिवाजी महाराजांचा पुतळा जर तो पुतळा तयार करणारा कारागीर जर मुस्लिम असता तर या देशात काय झालं असतं याचं मला तुम्ही कल्पना करून सांगा. आता तो पुतळा बांधणारा मनुष्य आपटे म्हणून आहे, ब्राह्मण आहे, हा मला ना तो पुतळा मुसलमानांनी उभारलेला असता तर काय झालं असतं?
अगदी बरोबर. फार महत्वाचा मुद्दा आपण उपस्थित केला.
देश पेटला असता, एकही मुसलमान यांनी जिवंत ठेवला नसता. आणि मराठी तसे नाही आहेत. मराठ्यांना हे संपूर्णपणे माहित आहे की महाराजांचं अर्ध सैन्य हे मुसलमानांचं होतं, त्यांचे सेनापती, त्यांचा जो दर्यावर हे होता, याच्यातला दर्या प्रमुख होता, तो सुद्धा मुसलमान होता. महाराजांनी कधीच अशा पद्धती केलं. परंतु यांना ज्या लोकांना सध्याच्या घडीला विकासाच्या दृष्टिकोनातून काही नाहीच आहे, त्यांना मग आता हे अशा पद्धतीने केवळ जातीय राजकारणासमोर आणणं, त्याच्यावर हे सगळं करणं, हे कारण ह्यांच्याकडे लोकांचं लक्ष वेधण्याकरता दुसऱ्या कुठल्याही गोष्टी नाहीत. म्हणून मग मनोज जरांगेचं प्रकरण असो किंवा त्यांनी त्यांच्या काळामध्ये काढलेले जे काही काय म्हणतात त्याला 58 मराठा मोर्चे असो, हे काढण्याच्या मागची जी बुद्धी आणि जे काही कल्पकता होती ती सर्व याच लोकांची होती. आणि मोर्चे वगैरे हे आता या सगळ्या गोष्टींमधून शून्य दिसून येते. आणि ज्या गोष्टीचा राज्यपालांनी, राष्ट्रपतींनी उल्लेख केला संवेदनशीलतेचा, माझं म्हणायचं आहे की तुम्ही एक लक्षात घ्या, तिकडे शेतकरी बसले होते, 13 महिने शेतकरी बसले, एवढे लोक मेले त्याच्यामध्ये. आणि यांच्या पक्षाची एक खासदार कंगना राणावत बेशरमपणाने एक हे करते की त्या तिथं तिथं हे चाललं होतं, तिथं महिलांवर बलात्कार होत होते आणि त्याच्यामध्ये लाशे लटक रही थी. ही नालायक बाई, नालायक बाई, कॅरेक्टर लेस बाई, मी जाणून बुजून आरोप करताय. तिला हिंमत असेल तर तिने माझ्यावर केस करावी, मी ही केस फेस करायला तयार आहे. आणि याचं म्हणजे भाजप खंडन करत नाही. त्यांनी आता हे केलं त्याच्यामध्ये की नाही नाही बा ते आमचं काही म्हणणं नाही, तिला पक्षात आहे का, नाही नाही मग सांभाळून घ्या, मग दुसरा आहे का, समोरचा पार्टी आहे का, मग त्याच्या विरोधामध्ये रान पेटवा. हे असं जे काही चाललंय भारतामध्ये, मला असं वाटतं की सध्याच्या घडीला समाज आणि एकंदरीत राजकारणाने संपूर्ण काय म्हणतो त्याला आपलं म्हणजे नासवून टाकलंय या सगळ्या याच्यामध्ये, असं मला म्हणायचं.
अगदी अगदी. आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा उल्लेख केला राजकोटचा किंवा शेतकरी आंदोलनाचा उल्लेख केला, यालाच धरून माझा एक पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, कारण की आपल्याला एक 15 ते 20 मिनिटात ही चर्चा संपवायची होती, आपल्याला तसाही वेळ झालेला आहे. माझा प्रश्न असा आहे की जिथे जिथे भाजपची सत्ता आहे किंवा भाजपच्या अंगावर काही गोष्टी येतात, मग शेतकऱ्यांचं आंदोलन असो, तिथे कुठलीही कारवाई किंवा कुठलाही निर्णय त्याच्या संदर्भात केलेला नाही. त्यानंतर महाराष्ट्रात जेव्हा महाविकास आघाडीने बंद पुकारला होता बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ, तेव्हा कोणीतरी हायकोर्टात जातो आणि हा बंद बेकायदेशीर आहे असं म्हणून तो बंद थोपवला जातो, बंद करू दिला जात नाही. पण तेच जर कलकत्त्यात, पश्चिम बंगालमध्ये त्या घटनेच्या विरोधात भाजप जेव्हा बंद पुकारते तेव्हा तो बेकायदेशीर नसतो. आता कालचंच उदाहरण जर घेतलं तर राजकोटमध्ये जेव्हा महाविकास आघाडीने जनसंताप निषेध मोर्चा काढण्याचं ठरवलं, तिथे नारायण राणे स्वतः पोहोचले, त्यांनी अक्षरशः राडा घातला, त्या तटबंदीची, राजकोटच्या तटबंदीचं नुकसान केलं, दगडफेक झाली, महिला जखमी झाल्या, परंतु या घटनेसंदर्भात गृहमंत्र्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. हे भाजपचं शासन किंवा युती सरकार असेल किंवा एनडीएचं सरकार असेल, हे जेव्हा जेव्हा त्यांचे मंत्री म्हणजे संसदेचं उद्घाटन झालं आणि तिथे महिला पैलवान आपल्या जंतर मंतरवर बसल्या होत्या, त्यांना पोलिसांनी जमिनीवर घासलं, तिथेही त्या त्यांच्या नेत्याविरोधात ब्रिजभूषण शरण सिंह विरोधात कुठलीही कारवाई केली नाही. या संदर्भात आपलं काय भाष्य असेल?
महिला पैलवानांना घासत थोडी नेलं, फरफटत हा त्याच्यासाठी शब्द आहे, फरफटत नेलं.
फरफटत नेलं, त्यांचे केस ओढून फरफटत त्यांना नेलं.
आणि त्याच्यानंतर ज्या पद्धती त्या आणि त्याच्यानंतर तीच विनेश फोगाट तिथं जेव्हा विदेशात जाणार होती किंवा गेली, तिच्या संदर्भामध्ये जे काही त्यांनी दुर्लक्ष केलं, ज्या सगळ्या संदर्भामध्ये काही पुरवायला पाहिजे ते कटकारस्थान केलं आणि तिला दाखवलं की देखो तू हमारे खिलाफ में अगर जाती है तो देखो हम तेरे को देख लेंगे. आणि इतके नालायक लोक आहेत की यांनी म्हणजे आपल्या देशाचा जो काही तिथे हे होणार होता, राष्ट्राचा जे काही जगाच्या पातळीवर आपण जे चमकलो असतो, त्या चमके ह्या यांच्या राजकारणापायी या नालायक, म्हणजे मला सांगा की त्या एवढ्या बाया त्या सगळ्या संदर्भामध्ये बसतात, याला साधं सरळ तुम्ही पक्षातून काढू शकत नाही, त्याला पुन्हा तुम्ही तिकीट देता, त्याला निवडून आणता, त्याचा चेला चपाटा जो असतो त्याला त्या कुस्ती संघाचा अध्यक्ष बनवता.
हा, पश्चिम बंगाल. हा, बोला ना सर, आपण सुद्धा याच्यावर एक भाष्य करावं.
हा, नाही, कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये साधारणपणे भारताचा हा इतिहास राहिलेला आहे की यात फारसा हस्तक्षेप अगदी स्वातंत्र्याच्या काळापासून झालेला नाही. याचं एक जर का तुम्ही त्याला आपण लिटमस टेस्ट म्हणतो विज्ञानाची, ती जर करायची असली तर एक अशी करता येईल की ज्या काळामध्ये सत्ताधारी पक्षाच्या लोकांना कुठल्याही प्रकारे सवलत दिली जात नाही किंवा कठोर कारवाईला तोंड द्यावं लागते किंबहुना जेलमध्ये जावं लागते, ते सत्ताधारी त्यांना तत्वाची बूज असलेले आहेत असं म्हणता येईल. तुम्ही हा निकष लावून बघा, आजचे जे सत्ताधारी आहे, आजच्या सत्ताधारी पक्षाचा साधा ग्रामपंचायतचा मेंबर तुम्ही जेलमध्ये गेला का? महाराष्ट्रातले 72 लोक असे आहेत की ज्यांच्या विरोधात आत्ताचे सत्ताधारी सत्तेत नसताना बैलगाडीमध्ये पुरावे भरून भरून जात होते आणि म्हणत होते की या 70,000 कोटीचा घोटाळा करणाऱ्या अजित पवारांना आम्ही जेलमध्ये घालून चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, आता काय पिसिंग. <laughs> आणि असं असलेल्या माणसाच्या हाती तुम्ही तिजोरी देऊन टाकली. अशी 1-2 नाही, 72 लोक आहे महाराष्ट्रातले जे ईडी आणि सीबीआय ला फेस करत होते. आणि बरं एवढं नाही, ते झाकूनही नाही, जनतेच्या तोंडावरती जागी जनतेला बेमुरवतपणे सांगतात, अरे जा, आम्ही तिकडे गेलो की आम्हाला शांत झोप येते, तरी लोकांना काहीच वाटत नाही. हा जनतेच्या सुद्धा असंवेदनशीलतेचा भाग आहे. लोकांनीही एक प्रकारे मूकसंमती दिलेली आहे की तुम्ही असं वागत राहा, आम्हाला ते आवडेल आणि अजून 5 वर्षे आमच्यावर राज्य करा तुम्ही.
हा जनतेच्या अपरिपक्वतेचाही पुरावा आहे, मी तर असं म्हणेन. आणि या पद्धतीने हे सारं चाललेलं आहे.
अगदी सर, अगदी
दुर्दैवाचा भाग आहे हा की गुन्हेगारांच्या बाबतीमध्ये आपल्याला गुन्हेगाराचा पक्ष दिसतो, त्याची विचारसरणी दिसते आणि त्याच्यात अपपरभाव आपण करतो गुन्हेगाराच्या बाबतीत सुद्धा. एवढ्या घृणास्पद गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये असं जर असेल तर ही समाजाची अवनती आहे. जे करते येतील जातील 5-10 वर्ष.
अगदी सर. पश्चिम बंगालच्या घटनेच्या निमित्ताने राष्ट्रपती बोलल्या आणि त्या किमान बोलल्या असा एक सूर जरी असला तरी त्या पश्चिम बंगालच्या घटनेसोबतच मणिपूर असो, उन्नाव असो, हाथरस असो किंवा बदलापूर असो, या घटना संदर्भातही बोलल्या असत्या तर कदाचित त्या राष्ट्रपती यांच्या वक्तव्याचं, यांच्या विधानाचं महत्व अधिक जाणवलं असतं. या घटनेच्या निमित्तानं आमच्या वक्त्यांनीही संताप व्यक्त केला. कायदे हे सर्वांसाठी सारखे असावे, केवळ भाजप प्रणित राज्य जिथे आहे तिथे ढील दिली आणि जिथे भाजपचं राज्य नाही किंवा एनडीएचं राज्य नाही किंवा महायुतीचं राज्य नाही तिथे त्या सरकार, सध्या जे सरकार अस्तित्वात आहे त्यांच्या विरोधात षडयंत्र रचायचं, ही सगळी परिस्थिती जे काही होतंय ते अत्यंत वाईट आहे. या सर्व विषयावर चर्चा करण्याकरता आज आमच्यासोबत सेवानिवृत्त आयकर अधिकारी पुरुषोत्तम गावंडे आणि Deshonnatiचे मुख्य संपादक जननायक प्रकाश पोहरे यांनी सहभाग घेतला. अतिशय चांगली चर्चा झाली. मी पुन्हा एक वेळा Deshonnati न्यूजच्या वतीने या दोन्ही वक्त्यांचे आभार मानतो आणि अशाच काही चर्चा आपण पुढे करत राहू. धन्यवाद.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.